नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
कर्जत शहर व तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर झाला आहे. शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सहन करावं लागले आहे. कर्जतजवळील बर्गेवाडी येथील शेतकरी बापू धनवडे यांच्या शेतामध्ये विजेचा खांब कोसळल्यामुळे मोठा अनर्थ या ठिकाणी घडला. विजेचा प्रवाह सुरू असताना मेंढ्याचा कळप त्या ठिकाणाहून जात असताना दोन मेंढ्या जागीच ठार झाल्या. मात्र धनवडे यांच्या सतर्कतेमुळे स्वतः आणि उरलेल्या मेंढ्या त्यांनी या ठिकाणी वाचवल्या आहेत. यावेळी झालेल्या पावसाने धनवडे यांच्या कांद्याचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. कर्जत तालुक्यामध्ये मागील तीस ते चाळीस वर्षांपासून कधी न झाला एवढा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आहे. यामध्ये अनेक ठिकाणी शेत जमिनी पाण्याखाली गेल्याचं देखील आपल्याला पाहावयास मिळतं. कर्जतमध्ये तब्बल एकशे तीन मिलीमीटर पावसाची चोवीस तासामध्ये नोंद करण्यात आली आहे. विक्रमी असा पाऊस कर्जत परिसरामध्ये झाला आहे. या अतिवृष्टीमुळे डाळिंब, केन केळी, कांदा, फळबागा याचे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे. प्रांताधिकारी नितीन पाटील व तहसीलदार गुरु बिराजदार यांच्या आदेशानुसार महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकसानग्रस्त भागामध्ये भेट देऊन शेतीच्या बांधावर जाऊन पंचनामे देखील सुरू केले आहेत. तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शिवसेनेचे तालुका प्रमुख बापूसाहेब नेटके यांनी केली आहे.
नमस्कार. काल गेले तीन चार दिवसाच्या कार्यकालामध्ये जो अचानक मे महिन्यामध्ये अतिवृष्टी म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जो पाऊस झाला आणि कर्जत नगरपंचायतच्या हद्दीमध्ये बापूसाहेब धनवडे यांच्या शेतामध्ये गट नंबर एकोणसाठ आणि गट नंबर त्रेपन्न या ठिकाणी काल दुपारच्या दरम्यान त्यांचे स्वतःच्या मेंढ्या ह्या चारत असताना आणि पाऊस अगदी एक पंधरा वीस मिनिट उघडलेला होता आणि मेंढ्या सोडल्यानंतर पूर्वीची जी काही विहिरीवरची लाईन लाईटच्या तारा आणि लाईन जोडलेली होती त्या पावसाच्या याने पोल अचानक पडून त्या दरम्यान मेंढ्याचं पूर्ण कळप होतं, परंतु दोन मेंढ्या त्या तारेखाली शॉक लागून मयत झालेले आहेत.
तर शेतकऱ्याचं असं म्हणजे नुकसान झालेलं आहे. मग काल आम्ही ताबडतोब एम एस सी बी असेल, आपले कामगार तलाठी असतील आणि शासकीय वैद्यकीय वेटरनरी डॉक्टर असतील त्यांना कळवलं. ताबडतोब वायरमन आणि त्यांनी येऊन या ठिकाणी वीज पुरवठा खंडित करून <clears throat> या ठिकाणी त्यांनी कायदेशीर पंचनामा वगैरे करून या ठिकाणी आज नगरहूनसुद्धा गांगुर्डे साहेब एम एस सी बीचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनीसुद्धा या ठिकाणी समक्ष पाहणी केली आणि शेतकऱ्याचं एक नुकसान झाल्याच्या दृष्टीनं त्यांना शासनाकडून एक भरपाई म्हणून यासाठी ते प्रस्तावित करणार आहेत आणि प्रयत्न करणार आहेत. तर या ठिकाणी <clears throat> सांगायचं थोडक्यात म्हणजे सर्व शेतकरी असतील, सर्व काही म्हणजे <clears throat> अतिवृष्टीच्या दरम्यान शासनाने जरी अलर्ट आपल्याला जाहीर जाहीर केला असला तरी परंतु आपण सर्वांनीच त्याची दक्षता घेणं गरजेचं असतं. जुनी घरं असतील किंवा शेतामध्ये काही जनावरं असतील किंवा आपण पावसामध्ये भिजत असताना त्या कार्यखंडामध्ये झाडाखाली कुठेही उभा न राहणं म्हणजे काय होतं, एक नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगानं ज्यावेळेस वीज पडली जाते, झाडावरती पडली जाते शक्यतो, आणि एखाद्या तारा असतील काही म्हणजे पावसाच्या अनुषंगानं झाडाची एकमेकाला फांदीचे कडल्यानं एक अनुचित प्रकार घडू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांनीसुद्धा दक्षता घेणं गरजेचं आहे. परंतु काल झालेली ही दुर्दैवी घटना अतिशय भयानक झाली होती की त्या मेंढ्यांबरोबर स्वतः बापूराव धनवडे हे सुद्धा मेंढ्यांच्या पाठीमागे चालत होते, परंतु त्यांना ताबडतोब लक्षात आल्याने ते ताबडतोब साईडला गेले आणि पूर्ण पावसाचं पाणी असतानासुद्धा ते समोर आले नाही, कारण त्यांना लक्षात आलं की वीज प्रवाह हा वल्ल्याप्रमाणे वल्ला म्हणजे शेतीमध्ये पाणी साचल्यानं आपल्यालासुद्धा लागू शकतो. ते ताबडतोब बाकीच्या मेंढ्या साईडला घेऊन साईडला थांबले आणि त्या ठिकाणी दूर म्हणजे त्या ठिकाणी त्यांना पुढील अनर्थ टळलेला आहे.
काल हे दोन तीन दिवस झाला पाऊस चालू आहे, त्यामध्ये बकरी चारत असताना अचानक पाऊस आला. बकरी घरी नेताना अचानक लाईटीचे खांब पडले व तारा पडल्या होत्या खाली. बकरी जाता जाता तारा पडल्यामुळे दोन बकरी तार खाली सापडले व ते अचानक शॉकने मरण पावले. बकरी जाताना बकरी खाली गेल्यानंतर मी पण चाललो होतो तारेकडे, पण अचानक लक्षात आलं की ही लाईटीची तार आहे, त्यामुळे मी पण थांबलो, नाहीतर माझा पण जीव गेला असता. पावसामुळे शेतकऱ्यांचं बरंच बरेच शेतकऱ्यांचं नुकसान झाले आहे. बकरी तर गेलेच, पण इथं शेतामध्ये कांदासुद्धा तसाच पावसामध्ये भिजत आहे. शासनाकडून काहीतरी मदत मिळावी अशी.
या पावसामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. पावसामुळे कांदा पण तसाच शेतामध्ये पडला आहे. शासनाकडून काहीतरी मदत मिळावी शेतकऱ्यांसाठी.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.